नमस्कार. खरं तर मी आज गंगाखेड आणि पालम या दोन तालुक्याला गेलो होतो. सध्याच्या पाऊस आणि त्यामध्ये झालेली पिकाची नुकसान भरपाई पाहण्यासाठी. परंतु गायकवाड सरांनी बोलवलं होतं आणि सरांची विनंती मान्य करणं हे मला माझं नैतिक कर्तव्य वाटलं. त्यामुळे मी तो कार्यक्रम झाल्यावर डायरेक्ट या ठिकाणी आलो. आणि खरं तर मला हेही नवल आहे की परभणीसारख्या मराठवाड्यातल्या एका तसं मुंबई पुण्याच्या संस्कृतीपासून दूरगामी असणाऱ्या ठिकाणी एवढं चांगलं सेमिनार किंवा एवढं चांगलं पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन ए ई जी ग्रुपमार्फत होतं आहे आणि त्याला उपस्थिती पण आहे. तर हे खरं खूप कौतुकास्पद बाब आहे. अशा पद्धतीचा प्रयत्न होणं हे सुद्धा खूप कौतुकास्पद आहे. नाहीतर कसं असतं की आपण नेहमी हे सांगणार की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पन्नास डिग्री घेतल्या, त्याची लिस्ट आपल्याला माहिती असते. त्यांचा बाबासाहेब आंबेडकर जयंती आपण खूप उत्साहाने साजरी करणार, मिरवणूक आपण खूप उत्साहाने काढणार. पण त्यांनी जे सांगितलेलं आहे, त्यांचं जीवनाचं जे तत्त्वज्ञान आहे ते आपण समजून खऱ्या अर्थाने घेणं ही खूप मोठी गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर हे शिकलं पाहिजे आणि हे शिक्षण कालानुरूप जे आवश्यक आहे, जे आउटडेटेड झालं आहे ते शिकायला पाहिजे असं नाही. म्हणजे असं दिसतं की ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात बी ए एम ए मुलं होतात की ज्यांना कुठे नोकरीच नाही आहे, फक्त घरचे आईवडील कष्ट करून त्यांच्या तुटपुंज्या उत्पन्नातून मुलांना शिकवतात आणि मग हे कुठेतरी बी ए होतात, बी कॉम होतात, पण पुढे जाऊन नक्की त्याला जीव त्याचा स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा भविष्यात आपलं कुटुंब चालवण्यासाठी आपण त्याचा वापर होऊ शकेल का? पूर्वीच्या काळी काय होतं, बी ए झाला, बी एड केलं किंवा डी एड केलं, शिक्षक म्हणून कुठे ते लागत होता. पण ती फेज आता गेलेली आहे. आता एकविसाव्या शतकामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षण झाल्यानंतर नक्की कुठलं शिक्षण आपण घ्यायला पाहिजे याच्याबाबत पालक आणि विद्यार्थी या दोघांच्यामध्ये ह्याच्याबद्दल विचारमंथन व्हायला पाहिजे आणि अशा प्रकारच्या सेमिनार परिषदातून हे गायडन्स पण दिलं पाहिजे की भविष्यात कुठल्या क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेतलं तर तुम्हाला नोकरी मिळेल. मला अशी कितीतरी मुलं माहिती आहेत की एखादा दहावीनंतर I T आयला गेला आणि एकजण एम ए झाला तर ते I T आयला वाल्याला नोकरी मिळालेली आहे, त्याचं चांगलं चाललं आहे, पण एम एवाल्याला कुठलीही नोकरी नाही आहे. आणि मग फक्त रेकॉर्डवर डिग्री आहे आणि मग तो दोन्हीकडून तुटतो. म्हणजे शेणामध्ये हात घालायची त्याला लाज वाटते आणि निस्ता एम ए आहे म्हणून कुठे नोकरी मिळण्याची संधी नसते. मग काय करतात की स्वतःची फसवणूक, समाजाची फसवणूक. मग पुण्या मुंबईला कुठेतरी मी एम पी एस सीचा यू पी एस सीचा अभ्यास करतोय म्हणून जाणार आणि मग त्यासाठी ते परत आयुष्यातली काय पाच दहा वर्षे तिथे घालणार. आईवडिलांची इच्छा असणार की अरे माझा मुलगा शिकतोय पुण्याला, मुंबईला आहे, तिथे शिकतोय आणि कुठला तरी मोठा साहेब होईल. परंतु यासुद्धा आता पूर्वीच्या काळी असं होतं की एकूण नोकऱ्यापैकी ऐंशी टक्के नोकऱ्या ह्या शासनाकडून तयार होत होत्या. आज एकूण मार्केटमध्ये येणाऱ्या ज्या नोकऱ्या आहेत त्याच्यात दोन ते पाच टक्केच नोकऱ्या ह्या तुम्हाला शिक्षण म्हणजे असं शासनाकडून मिळू शकतील. बाकीचा स्कोप हा खाजगी क्षेत्रामध्ये आहे. आणि मग खाजगी क्षेत्रात जायचं तर टेक्नॉलॉजी, नवीन तंत्रज्ञान, तुमच्या हातामध्ये स्किल असणं या गरजे या गोष्टी खूप गरजेच्या आहेत आणि जगाच्या बरोबर तंत्र आपण ज्ञान घेणं गरजेचं आहे. म्हणजे आता मी इथे येण्या अगोदर जिल्हा परिषद कोल्हापूरला सी ओ होतो, तर आम्ही कोविड कालावधीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी, आमच्या शाळा, म्हणजे असं पहिल्यांदा झालं की खाजगी शाळेतून मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आले. पण हे का आले तर तिथे निर्माण केलेल्या गुणवत्तेमुळे आले. जर शाळेत गुणवत्ता नसेल, शिक्षकांना कसं आहे खाजगीत कमी पगार आणि जास्त काम, पण त्याला पर्याय नसतो म्हणून तो तो सगळं करतो. आणि शासकीय नोकरीत आला की त्याला एक सुरक्षितता मिळते, मग त्यांनी चांगलं काम केलं किंवा नाही केलं त्याला पगार मिळणार आहे. आणि मग त्याच्या संघटना आणि हे आणि मग पोस्टिंग गावाजवळच पाहिजे, म्हणजे शाखा नंबर म्हणजे पाच किलोमीटरच्या शाळेत बदली झाली तरी त्याच्या दृष्टिकोनातून तो खूप मोठा अन्याय असतो. असा असेल तर मग ते विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी शिकवू शकतील? म्हणजे आडात किंवा पोहऱ्यात नाही, आडात नसेल तर ते पोहऱ्यात कसं येणार, असा प्रकार आहे. तर प्रथमतः शिक्षक वर्ग आणि पालक आणि समाजच एकूण या दृष्टिकोनातून प्राथमिक पाया कसा चांगला होईल. एकदा पाया चांगला झाला की मग पुढं त्याच्यावरची इमारत जास्त मजली होऊ शकते, पण पायाच कच्चा राहिला तर मग बाकीच्या गोष्टी शक्य होत नाही. आणि शिक्षणासाठी खूप पैसा लागतो असं नाही, इच्छाशक्ती खूप लागते आणि कमिटमेंट असायला पाहिजे शिक्षकांच्यामध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. मग आता नव्याने बऱ्याच ठिकाणी आता आम्ही कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी फ्युचरिस्टिक स्कूल्स केले की ज्या पद्धतीने प्रायव्हेट स्कूलमध्ये त्या मुलाला टच स्क्रीनचे स्क्रीन आहे, त्याच्यावर तो वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करू शकतो वगैरे हे करू शकतो, ते तिथं आपण देऊ शकलो त्यांना. ज्या भागामध्ये लाईट चोवीस तास नाही, तर त्या ठिकाणी अलीकडं असंही मिळते लॅपटॉपसारखं आहे की त्याच्यामध्ये सगळा त्याचा अभ्यासक्रम एकाच ह्याच्यात असतो आणि ते एकदा त्यांनी त्या शिक्षकांनी घरी जरी ती बॅटरी पूर्ण चार्ज केली तर तो जाऊन वडाच्या झाडाखाली बसूनसुद्धा मुलांना ते शिकवू शकतो. तर या गोष्टी सगळ्या आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचं आहे ते इच्छाशक्ती असावी आणि तरुणांच्यामध्ये प्रॉपर अर्थ गेला पाहिजे. कशाचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे आजच्या काळात जे आवश्यक आहे ते घेतलं पाहिजे. संघटित व्हायचंय ते कशासाठी संघटित व्हायचंय की समाजाची प्रगती होण्यासाठी, जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्यासाठीची मंडळं या ठिकाणची, समजा ए जी त्यांचा ग्रुप आहे, हे संघटन आवश्यक आहे. प्रत्येक ठिकाणी राजकीय संघटन पाहिजे आणि मोर्चे याच्यासाठीचं संघटन करणं हे अभिप्रेत नाही आहे. मुळात त्या दृष्टिकोनातून तरुणांना ही वस्तुस्थिती नीट सांगितली पाहिजे. आणि संघर्ष करायचा आहे तो कुठल्या तरी आपण एका बाजूला, समोरच्या बाजूला कोणतरी विरोधक आणि त्यांच्याशी लढाई करायची असा संघर्ष नाही. संघर्ष हा अज्ञानाविरुद्ध करायचा आहे, संघर्ष हा अंधश्रद्धेविरुद्ध करायचा आहे, संघर्ष हा आपली गरिबी, आपले जे दै पिढ्यानपिढ्या आपल्या तास आलेली दैनावस्था आहे ती संपून श्रीमंतीकडे जाण्यासाठीचा संघर्ष असायला पाहिजे. तर हा दृष्टिकोन प्रथमतः आपण आपल्यामध्ये डेव्हलप करायला पाहिजे. आणि मग या ठिकाणी जसं आता जर्मनी किंवा जपानसारखं खूप मोठं स्कोप आहे. आता जर्मनी जपानच्या लोकांना इंग्रजी येत नाही, पण ते त्यांची जी लँग्वेज आहे त्याच लँग्वेजमध्ये दुभाषी असतील किंवा मग इतर काही संधी असतील तर ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. जपानमध्ये माझे काही मित्र तिथं नोकरी करतात, तर त्यांचं असं म्हणणं की जपानचे लोक इंडियन लोकांना त्यांच्याशी ऑफिसच्या कामात असतात पण त्यांना घरी वगैरे कधी बोलवत नाही. तर त्याला एकदा असं वाटलं की अरे का असं असेल, मग त्याने खूप जेव्हा चांगले सं संबंध निर्माण झाले तेव्हा विचारलं की असं काय इंडियन लोकांबद्दल एवढे आमचं मोठं कल्चर आहे वगैरे, काय तुमची मनोभूमिका आहे, ते इतकं जवळ तुम्ही येऊ देत नाही. त्यांचं म्हटलं की तुमच्यावर दोनशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं. किती इंग्रज होते? फक्त दहा हजार इंग्रज होते. त्यांनी तुमच्या एवढ्या त्यावेळीसुद्धा तीस पस्तीस कोटी याच्यावर राज्य केलं. काय कारण होतं? आपल्यामध्ये ती अस्मिताच नव्हती किंवा आपण आपल्याच अंतर्गत छोट्या छोट्या गटात आणि वादात हे राहिलो. जालियनवाला बागचा हत्याकांड आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या ठिकाणी एक सुद्धा इंग्रज अधिकारी नव्हता. डायर ज्यांनी ऑर्डर सोडली त्यानंतर बाकी सगळे नेटिव्ह पोलीस लोकच होते ना, त्यांनीच आपल्याला गोळ्या घातल्या. असं नाही झालं तर म्हटलं हे असं असेल तर तुम्ही कशाचा तुमच्या संस्कृतीचा मान आणि अभिमान सांगताय. तर कधी कधी आपण स्वतःसुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. नेहमीच आपण म्हणतो आमचं सर्व खूप उच्च आहे, आहे पण पण काही आपल्यातले अंतर्गत दोष आहेत हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःतले दोष पहिल्यांदा समजून घ्याल मग तुम्ही प्रगती तिथून चालू करता. तुम्ही जर असं समजलं की नाही आमच्यामध्ये काहीच दोष नाही, आम्ही परिपूर्ण आहे, तर मग प्रगतीची वाटच खुंटते. सु सुरुवात ही तिथून आहे. तर हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला प्रॉपर आता मार्गदर्शन होतं हे मला खूप बरं वाटतं. नाही तर आपण पाहतो बऱ्याच वेळा इंग्लंड, अमेरिका, युरोपमध्ये लोक जातात सत्तर सत्तर म्हणजे घरची शेती विकून वेगवेगळ्या पद्धतीने पैसे करून, मग त्याच्यामध्ये काही एजंट असतात आणि ज्या रूटने जातात आपण डंकी रूट म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला माहिती असेल. आणि ज्या पद्धतीने कुठल्या तरी जहाजात कशात तरी बसून खूप वाईट परिस्थितीने जातात, जे जातात रस्त्यामध्ये काही त्याच्यातले त्यांचा मृत्यू पावतो. तिथं गेल्यानंतर सुद्धा लिगली तुम्ही तिथे आलेला नसता, कधी तुम्हाला परत पाठवलं जाईल याची शाश्वती नसते. त्यामुळे परदेशी शिक्षणासाठी जा किंवा परदेशी नोकरी जरी असली तरी आपण हे सुद्धा पाहायला पाहिजे की नक्की प्रॉपर इन्स्टिट्यूटकडून जातोय किंवा नाही. कारण याच्यामध्ये खूप असं आहे की लोकांची गरज पाहिली की त्यामध्ये वेगवेगळ्या गो कंपनीज असतात, संघटना असतात जे येतात आणि तुमच्या त्या गरजेचा गैरफायदा घेतात. तर याचंसुद्धा पालकांनी सुज्ञपणे पाहायला पाहिजे की नक्की आपण मुलाला पाठवतोय ती इन्स्टिट्यूट बरोबर आहे किंवा नाही.
युरोपमध्ये वगैरे पाहिलं तर आठवड्यातले फक्त तीन दिवस त्यांचे स्कूल असते, बाकी चार दिवस स्वतःचा स्वतः अभ्यास करायचा असतो आहे. त्या तीन दिवसात सुद्धा किती तास आहे हा वेगळाच मुद्दा असतो, पण तिथे टाईम खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे एखादा असेसमेंट तुम्हाला द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी एखादं बॉक्स ठेवलं आहे, त्याच्यामध्ये ते तुम्हाला टाकायचं आहे, आठ वाजता टाकायचं आहे आणि तुम्ही आठ वाजून दोन मिनिटांनी गेला तर तिथं ते बॉक्स तुम्हाला दिसणार नाही, ते तिथून काढलेलं असेल. म्हणजे पंक्च्युॲलिटी त्याच टायमिंगला. त्या आपल्याकडं कसं आहे, कार्यक्रम जरी असला अकराचा कार्यक्रम म्हणजे मग तो कधीतरी एकला चालू होईल असं जे आहे, तर या गोष्टीसुद्धा आपण आपल्यामध्ये हा बदल जो आहे तो करायला पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन नक्कीच ठेवायला पाहिजे. पालकांनी तसा म्हणजे मुलाच्या बाबत सुज्ञ पद्धतीने प्रयत्न केला पाहिजे. आणि बऱ्याच वेळा कसं होतं पालकांचं, हा मुलाच्या शिक्षणासाठी मी पैसे जमवतोय खर्च क करायचा म्हणून, पण तो जेव्हा जिल्हा परिषदेच्या शाळेत असतोय ते सातवीपर्यंत त्याचं काय चाललंय माहीत नाही, तेव्हा लक्ष देणार नाही. पुढचं एज्युकेशनसाठी मी पैसे खर्च करणार आहे, अरे पण त्याचा जर इथं पायाच कच्चा राहिला असेल तर पुढे तुम्ही कुठं पाठवणार आहे? आणि तो तुमच्याकडे जरी पैसा असला तरी त्याची ती लायकी आहे काय तिथं जाऊन ते शिकायची, कारण त्याचा पायाच पूर्णपणे ठिसूळ आहे. तर या सगळ्या गोष्टी पाहून प्रथमतः तुमचा प्राथमिक पाया चांगला असायला पाहिजे, कॉन्फिडन्स असायला पाहिजे, इंग्रजीचं ज्ञान जे आवश्यक आहे ते मिळवायला पाहिजे. इंग्रजीचं बऱ्याच वेळा असं होतं की बाकी सर्व असतं पण इंग्रजीमध्ये कुठेतरी आपण कमकुवत असतो, मग आपला तो कॉन्फिडन्स राहत नाही. तर त्या गोष्टीसाठी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, आपापसात बोललं पाहिजे. चुकीचं असलं आता तर काय तुम्ही प्रत्येकाकडे स्मार्टफोन आलेला आहे, स्मार्टफोनवर आपण वेगवेगळ्या यूट्यूब आणि याच्यामध्ये मुलांच्या हातामध्ये आपण ते दिलं आहे, ते दुधारी शस्त्र आहे. चांगला वापर केला तर त्याच्यातून चांगलं कर्तृत्व, चांगला विद्यार्थी घडू शकतो. पण जर त्याचा प्रॉपर वापर केला नाही तर मात्र त्याचा खूप म्हणजे खूप मुलाच्या व्यक्तिमत्वावरही वाईट परिणाम होतो. आज मुलं म्हणजे आता अजून परभणीमध्ये कदाचित असतील, पण आम्ही शहरात पाहतो की फिजिकली कुठले खेळ खेळतच नाहीत, सगळा गेम खेळायचा आहे तो त्या मोबाईलवरच खेळतात. मग त्याच्यातून स्वतःचा डोळे पण खराब करून टाकतात, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचं हे नसतं आणि ते खूप असं छोट्या छोट्या गोष्टींनी एकदम रागावतात. याचं कारण ही त्याच्यात असतं की त्यांचा पेशन्सच निघून गेलेला असतो, वाचनाची सवय निघून गेलेली आहे. कारण छोटे दोन मिनटाचे पाच मिनटाचे रील पाहण्यामध्ये इंटरेस्ट असतो, कारण जे पण पाहिजे ते एकदम टेस्टी पाहिजे, एकदम त्याच्यामध्ये त्याच्यातून मतितार्थ काय मिळतो का, काय शिकायला मिळतं का, टाइमपास होत होत जातो पण मग तुम्ही दोन तास मोबाईलवर राहिला तर दोन तासानंतर तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये वाढ होईल किंवा सुधारणा विकसित तुम्ही आज अगोदरचं तुमचं जे व्यक्तिमत्व त्यात काही चांगली झालं का, तर तसं काही झालेलं नसतं. या बाबतीत सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे रेशनिंग जसा पूर्वीच्या काळी जेव्हा पहिल्या महायुद्धापासून ही कन्सेप्ट चालू झाली रेशनिंगचं की सगळ्यांना धान्य मिळावं म्हणून प्रमाणात द्यायचं, त्या पद्धतीने आता मोबाईलचं रेशनिंग करायची गरज आहे. किती वेळासाठी मुलाच्याकडे मोबाईल असायला पाहिजे याच्यासाठीचं रेशनिंग गरज आहे. अजून एका गोष्टीची गरज आहे की वेगवेगळे उपवास तापास आपण राहतो, नवरात्रामध्ये उपवास, एकादशीचा उपवास, तसं आता आठवड्यातून एक दिवस मोबाईल आणि सगळ्या इन्स्टिट्यूटचा उपवास करता येतो का, आणि एक दिवस त्याला हातच लावायचा नाही असा काय उपवास तुम्ही करू शकता का? असं खरोखर तुम्हाला स्वतःची ताकद काय आहे आणि हे आहे ते तुम्हाला कळणार आहे. असं असा एक आधुनिक उपवास करायची गरज आहे. त्या दिवशी एखादं पुस्तक घ्या, आंबेडकरांच्या जीवनावरचं असेल, राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनावर असेल, किंवा खूप आपल्याकडे मोठी व्यक्तिमत्व होऊन गेली, तुम्हाला आवडणारं व्यक्तिमत्व असेल त्याच्याबद्दलचं वाचन करा, इतर काय ॲक्टिव्हिटी करा, खेळा, पोहा, पण नाही एक दिवस तू तू मोबाईलला हातच नाही लावायचा, असं काहीतरी एखादा आठवड्यातला दिवस चालू करता येतो का, असं पण पाहायला पाहिजे. हे नवीन आव्हानं आले त्याला नवीन पद्धतीने तोंड द्यायला पाहिजे आणि असा जर प्रयत्न केला तर नक्की म्हणजे पुढची जी पिढी आहे, आपल्या पिढीमध्ये कस आहे, ग्रामीण भागात कस असते, म्हणजे गावाकडचं दूध असतं की नाही, निरसं दूध असते, ते कुठल्याही भांड्यात दिलं तरी ते कसदार असतंय. शहरामध्ये पॉलिथिनच्या अतिशय चकाकणाऱ्या पिशवीमध्ये दूध असतं, पण त्यात पन्नास टक्के पाणी असतंय. गरज ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये असं आहे, ते कसदार त्याचं जे जीवन आहे त्याला फक्त चांगलं पॉलिश करता यायला पाहिजे. कारण आज आजच्या मार्केटिंगच्या युगामध्ये आतली गोष्ट नंतर कळणार आहे, पहिलं काय कळणार आहे की पॉलिश जे तुम्हाला अट्रॅक्ट करेल. तर ही गोष्ट पण शिकण्याची गरज आहे की आपण राहत असताना, बोलत असताना आपल्यामध्ये एक कॉन्फिडन्स असायला पाहिजे. व्यक्तिमत्व विकासाची शिबिरं ही शाळेमध्ये कॉ नक्की घेतली पाहिजेत आणि मुलांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज शिकवल्या पाहिजेत. आणि बऱ्याच वेळेला असं असतं की आमचा मुलगा शाळेत आला, त्याला कुठलं श्रमाचं काम सांगू नका. अरे तुम्हाला कधीतरी स्वतःची शाळा शेण आणून सारवता पण आली पाहिजे, त्यालासुद्धा त्याच्यात कुठला कमीपणा नाही. नाही तर असं सांगतात म्हणजे आमच्या मुलाला शिकायला पाठवलं आहे का तुमची शाळा सारवायला पाठवलं आहे, असा दृष्टिकोन असता कामा नये. ते पण एक शिक्षण आहे. तुम्ही पहा, फॉरेनमध्ये पहिल्यांदा का बऱ्याच कंट्रीजमध्ये पहिले दोन वर्ष बाकीच्या शिक्षणाकडं लक्ष देत नाहीत, त्याला स्वच्छतेचं महत्त्व शिकवतात. स्वच्छता कशी, स्वतःची शाळा स्वतः कशी स्वच्छ करेल, निसर्गाबद्दलचं प्रेम शिकवतात, झाडं लावण्याबद्दलचं, त्याचं रक्षण करण्याबद्दल. आपण या सगळ्या गोष्टी होत्या आपल्या संस्कृतीत, आता आपण ते सगळं विसरून चाललो आहे आणि चुकीच्या गोष्टीचं अंधानुकरण करतोय. तर हे सुद्धा कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि नव्याने जर पालक, सुज्ञ पालक आणि विद्यार्थी आणि शिक्षक, म्हणजे कसं आहे की एखादा इंजिनियर खराब मिळाला ना तर काय नुकसान होईल, एखादा पूल खराब बांधला जाईल, एवढं मोठं नुकसान नाही. एखादा डॉक्टर चुकीचा आला तर त्याकडचा पेशंट दोन दगावतील, पण जर शिक्षक चुकीचा असेल तर पुढची पिढी अख्खी दगावते, अख्खी पुढची पिढी अधू होते. त्यामुळं देव आणि शिक्षक त्यांना समाज खूप मान देतो, पण तो मान देत असताना शिक्षकांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की तुम्ही पुढची पिढी घडवणार आहात, तुम्ही चुकीचा असून चालणार नाही. समाजामध्ये शिक्षकांच्यावरची ही जबाबदारी खूप मोठी आहे. त्याचं जाणीव ठेवून जो काम करेल तर नक्कीच त्याला आयुष्यभर मान मिळतो. म्हणजे माझे शिक्षक, शाळेतले जे शिक्षक होते, आजसुद्धा माझं कुठे पोस्टिंग झालं त्यांचा पहिला फोन येतो मला. म्हणजे पहिली दुसरीला शिकवणारे शिक्षकांच्याही मी आजही संपर्कात आहे आणि त्यांना माझ्या आईवडिलांना जेवढं कौतुक आहे तेवढंच माझ्या प्रगतीचं त्यांनासुद्धा कौतुक वाटतं. हे जे एकमेकाची अटॅचमेंट होती, आजच्या शिक्षकाची अटॅचमेंट त्याच्या विद्यार्थ्याशी आहे का? नाही आहे. कशामुळे झालं? पूर्वीच्या शिक्षकांना खूप कमी पगार होता, पण कमी पगार होता तो त्यांना कमीच राहावा अशी आमची इच्छा नाही, पण पगार वाढल्यानंतर त्याच्या सगळ्या गोष्टीच बदलून गेल्या. ते काय पद्धतीने जातात? आत्मपरीक्षणाची नक्की गरज आहे की आजचा सातवा वेतन आयोग असेल, हे असेल, ग्रामीण भागात राहून आपल्याला किती पगार मिळतो आणि त्याच्या अगेन्स्ट आपण समाजाचं जे देणं आहे त्याच्या अगेन्स्ट किती देतो याचा पण विचार करण्याची गरज आहे. आणि ते म्हणजे मी म्हटलं तसं शिक्षकांना सर्वात जास्त आदर मिळाला पाहिजे, पण जबाबदारीसुद्धा सर्वात जास्त ही शिक्षकांच्यावरचीच आहे, ती त्यांनी पेलली पाहिजे तरच. कारण फक्त प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी किंवा शासन हे पुढची पिढी घडवू शकत नाही. पुढची पुढची पिढी घडवण्याचं बेसिक काम हे प्राथमिक शाळेत, माध्यमिक शाळेत होतं आणि त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि मोटिवेटेड, स्वतः तो मोटिवेटेड शिक्षक असेल तर बरं आहे, नाही तर मग काय एक डायरी तयार केलेली असते ती पार पिवळी पडेपर्यंत त्यातलंच पाहून शिकवायचं, नव्याने काहीच करायचं नाही. असं जर असेल तर तो त्याचा विद्यार्थी कसा पुढे जाणार? या या बाबतीत सुद्धा पाहायला पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी आहेत, पण तरी आज खूप चांगल्या प्रकारे इथं मार्गदर्शन होतं आहे आपल्याला आणि विद्यार्थी पण एवढं कॉन्फिडंटली विचारतात. एकच काळजी घ्यायला पाहिजे की आपण परदेशी शिक्षणाला जरूर जा, पण ते पाहायला पाहिजे. बऱ्याच वेळेला असं दिसतं आमच्या शासकीय अधिकाऱ्यांच्या पण मुलांच्या बाबतीत, म्हणजे वडिलांच्या स्टेटस सिम्बॉलसाठी पोराला फॉरेनला पाठवलेलं आहे, तो जाऊन तो काय शिकून आला, नक्की त्याच्या उपयोगाचा आहे की नाही हे काय असत नाही. माझा मुलगा इथे जाऊन हे लंडनहून ही degree M S M S होऊन आला, पण ते एम एस झाला पण नक्की काय त्याच्या व्यक्तिमत्वात काय बदल झाला, तो आता स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो का, त्याला चांगली नोकरी मिळू शकते का, किंवा चांगला व्यवसाय तो करू शकतो का, हे होत असेल असं प्रॉपर शिक्षणासाठी जाणं गरजेचं आहे. आणि ते आज या ठिकाणी हे जे आपल्याला मार्गदर्शन करतायत, परभणीसारख्या ठिकाणी इतकं चांगलं मार्गदर्शन होतं आहे. मी खरं तर जिल्हाधिकारी म्हणून त्या सगळ्यांना धन्यवाद देणं ही माझी जबाबदारी समजतो की खूप चांगलं आपण यामध्ये भूमिका घेतलेली आहे, आपण नक्कीच ते करत राहा. गायकवाड साहेबांच्यामुळे माझ इथं आलो तर सरांचंही मी वैयक्तिक आभार मानतो आणि या ठिकाणच्या सगळ्या शिक्षक आणि पालकांना शुभेच्छा देतो. नक्कीच मुहूर्तमेढ आपण आज रोवत आहात, आजचं स्वरूप कदाचित दहा वर्षांनी खूप मोठं होईल आणि परभणीसारख्या ठिकाणीसुद्धा एन आर आय मुलांचं शक हे वाढेल, नॉन रेसिडेंट इंडियन्समध्ये तुम्ही जाल किंवा तिकडे राहून पैसे कमवून परत आपल्या आईवडिलांच्या बरोबर इकडे याल किंवा तिथे फक्त शिक्षण घ्याल. कारण आता हे पण आपण पहा की जागतिक स्तरावर खूप पॉलिसी चेंज होत आहेत, पासपोर्ट असेल अमेरिकेचं किंवा इतर त्यांचं धोरण, या सगळ्या गोष्टी पण आपल्याला माहिती असायला पाहिजे. आणि जात असताना आपण काळजी घ्या. बऱ्याच वेळेला मुलींच्या बाबतीत त्याच्या बाबतीत खूप असं आकर्षक नोकऱ्या दाखवल्या जातात आणि मग एकदा त्या चुकीच्या ट्रॅपमध्ये अडकल्यावर तिथं जाऊन नक्की काय होतं हे सांगता येत नाही, असं होतं. तर पुरेशी काळजी घेऊन परदेशी शिक्षणाला जायला हरकत नाही, नोकरी करायला हरकत नाही, पण तुम्ही योग्य मार्गदर्शन घ्या. नाही तर आईवडील कष्टा करून तुम्हाला पैसे देणार किंवा घरची जमीन विकणार आणि एकदा तिकडे गेला की मग परत जे आईवडिलांनी हे सगळं केलं त्यांच्याबद्दलची तुमचं जे जबाबदारी कर्तव्य आहे हे न विसरता तिकडे जाऊन तुम्ही किती मोठे झाला तर ते शून्य आहे, त्याला काही अर्थ नाही. तर हे आपल्या किती उंच जा पण आपल्या मातीतली मुळं जी आहेत ती घट्ट ठेवा. नक्कीच आयुष्यामध्ये आज ना उद्या प्रत्येकाला यश मिळेल. तुमच्यामध्ये तो आत्मविश्वास पाहिजे, प्रामाणिक कष्ट करण्याची तयारी पाहिजे. संधी खूप आहेत आणि आता तुमच्या हातात मोबाईल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप म्हणजे पूर्वीच्या काळी एखादं यू पी एस सीचा अभ्यास करायचा झाला, एम पी एस सीचा, ते पुस्तक मिळणं किंवा कोचिंग क्लासला दिल्लीला जावं लागत होतं. आता कितीतरी मुलं आहेत की सगळं ऑन your finger tips आहे, सगळं तुम्हाला समजू शकतं. पण निरक्षेव म्हणजे जसं राजहंस म्हणतात की दूध आणि पाणी वेगळं करून नक्की काय घ्यायचं हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तसं आत्ता हे जे नवीन तंत्रज्ञान तुम्हाला अवेलेबल झाले त्यातलं नक्की काय घ्यायचं आणि तुमच्यासाठी नक्की काय उपयोगी आहे हे एवढं तुम्हाला समजलं तर आज सगळं तुमच्यासाठी अवेलेबल, अख्खं जग तुमचं आहे. ग्लोबल व्हिलेजचीच कन्सेप्ट आज आहे, तर तुम्ही कुठेही जगात जाऊ शकता, यशस्वी होऊ शकता. प्रामाणिक प्रयत्न करा, नक्कीच आपल्याला यश मिळेल. पुन्हा एकदा मला इथं बोलवल्याबद्दल संयोजक आणि गायक गायकवाड सरांचं मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लगेच साहेबांना जायचं असल्यामुळं इथं या ठिकाणी
चालेल, मी जातो जातो.
थांब. प्रश्न.
आता पुढचे प्रश्न घ्यायचे आहेत. येस,
एक मिनिट.
हा माईक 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 द्या विद्यार्थ्यांना.
अ, नमस्कार सर.
हा, कोण बोलतोय? माईक कोणाकडे? हा, येस.
हां सर, सर माझं नाव प्रद्युम्न गोकुळदास डाड.
हा.
अ, सर, मला एक पोस्ट ग्रॅज्युएशन एम बी एसाठी क्वेश्चन आहे की sir, post graduation M B एसाठी जी जी मॅट एंट्रन्स एक्झाम आहे, तर त्याच्यासाठी सर काही जनरल कॅटेगरीच्या काही स्कॉलरशिप स्कीम्स वगैरे काही आहेत का असे ॲब्रॉडसाठी?
हा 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 जी मॅट ही एक एंट्रन्स परीक्षा आहे एंट्रन्स म्हणजे क्वालिफाईंग परीक्षा आहे ओके त्याच्यासाठी कुठल्याही कॅटेगरीसाठी स्कीम असण्याचं काही मोठं हे नाही आहे ओके स्कॉलरशिप आहेत परदेशात त्या माध्यमात तुला एम बी एला जर ॲडमिशन मिळालं आणि टॉपच्या विद्यापीठांमध्ये जर मिळालं तर त्याच्यासाठी स्कॉलरशिप आहेत तर मला सांग तुझं शिक्षण काय झालं आहे
सर माझं याच वर्षी बी ई कंप्लीट झालं आहे sir B E mechanical
कुठून केले बी
sir Pune Wadia college Yes.
Wadia कॉलेजमधून किती आहे तुझं सी जी पी ए
sir माझं एट आहे सी जी पी Yes.
अच्छा आणि बारावीला किती होते मार्क्स तुला
सर मी डिप्लोमा केला डिप्लोमाला एटी टू पर्सेंट होते सर दहावीला ninety three point two
अच्छा दहावीला किती होते ninety three होते आणि आता तुझं हे कशात आहे बी कशात आहे मेकॅनिकलमध्ये आहे आईवडील काय करतात
बी मेकॅनिकल सर सर आई हाऊसवाईफ आहे माझे वडील इथं सर मेडिकल आहे म- आमचंच मेडिकल आहे सर wholesale medical
मेडिकल okay scholarship ही याच्यामध्ये इन्कमचा एक क्रायटेरिया असतो ओके तर कुटुंबाची इन्कम आठ लाखाच्या खाली असली पाहिजे असा एक क्रायटेरिया असतो तुझ्या वडिलांची इन्कम I T R किती दाखवतात ते त्याच्यावरती ते एक डिपेंड आहे बाकी स्कॉलरशिप अवेलेबल आहे ओके आता राहिला प्रश्न एम बी ए करायचा ओके तर परदेशामध्ये असं डायरेक्ट एम बी ए करता येत नाही परदेशामध्ये आपल्याला आधी वर्क एक्सपिरियन्स घेतल्यानंतरच एम बी ए करता येतो आलं लक्षात तुझ्या राईट ह्याच्यामध्ये कसं आहे की बघ की एम बी एचा फुल फॉर्म काय आहे मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन बरोबर आहे म्हणजे तो बिझनेसच्या ॲडमिनिस्ट्रेशनचा मास्टर ह्याचं शिक्षण आहे ते तर ज्या मुलांनी कधी बिझनेसच बघितला नाही किंवा कुठलीच त्याचा मास्टर कसा होऊ शकेल तो?